असं आहे की शेवटी ही इमारत शंभर वर्ष जुनी आहे आणि ती जी भिंत कोसळलेली आहे त्याच्यावरचं काम सार्वजनिक बांधकामकडे होतो पण खालचं जे काही जे काही दगड होते ती हालायला लागलेली ला होती त्या दृष्टिकोनातून मी आत्ताच जे पी डब्ल्यू डीचे प्रमुख राजभोग जी आहे त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे ते, बोल ते येत्या दोन तीन दिवसामध्ये इथे स्वतः येणार आहेत ह्या गोष्टी जी आपल्या अशा पद्धतीने ज्या ऐतिहासिक आमच्या ज्या इमारती आहेत बाबतीत होता कामा नाही ह्या बाब हीच भूमिका आमच्या सरकारची आहे असे कुठेही चुका याचे परिणाम उद्या मोठ्या प्रमाणामध्ये होतील हे आम्ही भविष्यामध्ये होऊन देणार नाही त्यामुळे मी असो आमचे एस पी असो आणि आमची इकडची जेलर आणि सगळेच जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी आपसात चर्चा करून ह्या आता ह्या पूर्ण इमारतीचा ऑडिट रिपोर्ट आमचं कडायचं करायचं ठरलेलं आहे जेणेकरून नेमकं कुठे कुठे आम लोकांना या गोष्टीची डागडुजीची गरज आहे परत बांधण्याची गरज आहे याची सगळ्याची माहिती आम्ही घेणार आहोत शेवटी ह्या खात्याचे प्रमुख आमचे आदरणीय फडणवीस साहेब आहेत म्हणून तुम्ही सगळे जर निश्चिंत राहा या बाबतीमध्ये परत अशा कुठल्याही चुका आम्ही व्हायला देणार नाही आणि पूर्ण जी प पद्धतीची काळजी मी हेही जेलर यांना सांगितलं संबंधित प्रमुख अधिकाऱ्याने सांगितलं की आता तुम्हाला ह्या इथे लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत ज्यांना आम्ही जिल्हा नियोजनकडून निधी देऊ शकतो त्याची तरतूद ना पोलीस खात्यासंदर्भात आमच्याकडे आहे त्याचीही यादी तुम्ही आम्हाला द्या जेणेकरून एकदा ज्या गोष्टी करायच्या त्या कायमस्वरूपी करू वर्षानुवर्ष ह्या इमारती असल्यामुळे त्याच्यात काही गोष्टी पडतात किंवा काही रिपेअर करायला लागतात तर त्यावर सरकार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमचे एस पी म्हणून सगळेजण आम्ही फार बारकाईनी लक्ष देऊन आहोत ह्या गोष्टी परत आम्ही व्हायला देणार नाही पण एकंदरीच्या बाजूच्या दोन बाजूच्या आहेत त्या आ, कशा आहेत कम्पवत त्यात आता तुम्ही नेमके कारण बाजूला रस्ता आहे म्हणून मी बोललो ना मी आता ऑडिटर रिपोर्ट काय मागवलेला आहे येऊन दे रिपोर्ट येऊन आपल्याला कळून दे काय नेमकं कुठे कुठे काम करायचं आहे डायग्नोस ज्याला आपण म्हणतो ना कुठल्याही मोठे सर्जरी करण्याच्या अगोदर आपण चे सगळी बॉडी चेकअप करतो मग आपल्याला कळतं की कुठले कुठली सर्जरी करायची आहे कुठे कुठे औषध तसाच विषय आहे म्हणून मी राजभोगजींना डायरेक्ट जे ऑथॉरिटी आहे त्यांना फोन केलं इकडे जे पी डब्ल्यू के जे वैभव आलेले आहेत त्यांच्याकडे लिमिटेड अधिकार आहेत पण जे राजभोग जी आहेत जे थेट मंत्रालयाशी कनेक्टेड आहेत मी पी डब्ल्यू डी मंत्र्यांशी पण मंगळवारच्या कॅबिनेटच्या वेळी बोलेन आदरणीय फडणवीस साहेबांशी आम्ही बोलीन जेणेकरून ह्या पद्धतीच्या परत चुका अशा इकडे घडता घडता कामा नये बघा ही इमारत आत्म होती आतमध्ये होती म्हणून ठीक आहे रस्त्यावर त्या बाजूला पडली असती आणि कुठल्या तरी मोठी हानी झाली असती तर आपल्याला परवडलं नसतं म्हणून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न एवढाच असेल या चुका परत होणार नाही आणि एकदाच चा चा चांगल्या पद्धतीने ऑडिट रिपोर्ट करून आपण एकदा तर चांगल्या पद्धतीने बांधकाम करू जेणेकरून परत पुढची शंभर वर्ष या इमारतीकडे काही करण्याची गरज भासणार नाही आता त्याची माहिती माझ्याकडे नाही मी माग मी तेही विचारलं कारण शेवटी कुठलंही काम करण्याच्या अगोदर ऑडिट रिपोर्ट जे मला वैभव बोलले आहेत ऑडिट रिपोर्ट ते तुमच्याबरोबर शेअर करतील वरचं काम पीडब्ल्यू डीचं होतं खालची दगडे हललेली आहेत त्याच्यामुळे ती पूर्ण इमारत कोसळली जे दगडं जुनी होती ना ती हल्ली पण ते काम करताना त्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे हो असे आता मताचं मी आहे उगाच तुम्ही काम करतायत आणि तुम्हाला माहिती आहे खालती दगडी हलती आहे हलतायत मग अशाला का तुम्ही काळजी घेतली पाहिजे ना नाहीतर ही घटना घडलीच नसती म्हणून अशा पद्धतीचे काय हलगर्जी असतील तर मी कोणची कोणाची चूक असेल तर तुम्ही मला ओळखतात मी काय सोडणारापैकी नाही अधिकाऱ्यांवर पण कारवाई होणार अगर कोणाची चूक आदळली ह्याच्यामध्ये काय त्याला माहिती होतं उद्या कोसळणार आहे तरी त्यांनी मस्ती करण्यासाठी फक्त वरची भिंत बांधली असेल तर त्याच्यावरही कारवाई करेन म्हणून ही पूर्ण म्हणून मी स्वतः घटना घडली मी आणि आमच्या एस पी स्वत इथे आलो पाहणी केली आता पुढच्या तुम्ही गोष्टी बघाल काय काय होतं सत्तेचाळीस वर्ष या कारागृहाला झाली तीन महिन्यापूर्वी ही भिंत बांधली तीन महिन्यातच भिंत कारागृहाच्या भिंत मूळ भिंती ही चोकांती काय वर्षानुवर्ष राहिलेल्या बांधकामाला काय झालं नाही आमच्या डब्ल्यू डीने तशा पद्धतीने केलं आणि अशा गोष्टी हे मान्य आम्हाला नाही म्हणून मी नेहमी बोललेलो आहे की करताना तुम्ही एकदाच काम करा तीन तीन महिन्यामध्ये बिलं निघतील अशी कामं करू नका विरोधी पक्षामध्ये असताना आम्ही याच्यावर वोट ठेवलेलो होतो म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये अशी हलगर्जीपणा किंवा अशी उधळपट्टी मी तरी करायला देणार नाही करायला देणार त्याबद्दल भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे तुम्ही आता पुढचं बघा काय काय होतं भिंत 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 त्यावर होते ती झालं बघा गरज होती म्हणून भिंत बांधायला घेतली त्यांना स्वप्न पडलं म्हणून भिंत बांधायला घेतली नाही पण बांधत असताना काळजी घेतली पाहिजे की नाही नुसतं बांधायला गेलात खालची दगडी हालतायत आणि तुम्ही वरती इमारत म्हणजे भिंत बांधा असं चालत नाही चुका झाल्या आहेत त्यावर लक्ष ठेवलं जाईल ज्यांची चुका झाल्या आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल कोणालाही सोडणार नाही